सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अलिंगो एस आर ट्रस्टच्या माध्यमातून पंचायत समिती येथे दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयवांचे आमदारांच्या हस्ते वाटप करण्यात आलंय. अलिंगो एस आर ट्रस्टच्या माध्यमातून पंचायत समिती येथे तालुक्यातील दिव्यांग व अपंग बांधवांना कृत्रिम अवयवांचे वाटप धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दिव्यांग व अपंग बांधवांना कृत्रिम अवयव मिळाल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले. या उपक्रमाचा आमदार राम भदाणे यांनी कौतुक केले. यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गणेश चौधरी, सहाय्यक गट विकास अधिकारी RD वाघ, समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, दिव्यांग विभाग समन्वयक कृष्णा शिरसाट, दिव्यांग विभाग प्रमुख पावरा, कनिष्ठ सहाय्यक विजय जोशी, पंचायत समितीचे माजी उपसभापती विद्याधर पाटील यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे पंचायत समितीमध्ये अलिंगो एस आर ट्रस्टच्या माध्यमातून अस्थिव्यंग आमच्या सगळ्या दिव्यांग अपंग बांधवांना कृत्रिम हात आणि पाय बसवण्याच्या या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी सर्व तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत आमचे पंचायत समितीचे BDO साहेब गणेश चौधरी साहेब उपस्थित झालेत, BDO वाघ साहेब उपस्थित झालेत आणि आम्ही एक तालुक्यामधल्या आमच्या अपंग बांधवांना मदत मिळावी म्हणून भारत सरकारच्या तर्फे ज्या ज्या संस्था या अलिंगो मान्यता प्राप्त असतील त्यांच्यामध्ये प्रमुख करून SR trust आणि भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा कार्यक्रम इथं होतोय आणि हा चांगला कार्यक्रम आहे, गोरगरिबांची सेवा करण्याचा कार्यक्रम आहे. पुढच्या काळामध्ये आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी एक जिल्हा मिळून कलेक्टर साहेबांच्या थ्रू एक चांगल्या प्रकारचं आयोजन इथं करणार आहोत की आमच्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या जेवढेच अपंग लोक असतील, बांधव असतील, भगिनी असतील यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, चांगल्या प्रकारचे कृत्रिम हात आणि पाय उपलब्ध झाले पाहिजे. याच्यासाठीचं मोठ्या प्रमाणात शिबिर आम्ही तिथं आयोजित करणार आहोत. पण आज आम्ही जे केलं, मला यांनी संपर्क केला की आम्हाला असं असं शिबिर आयोजित करायचं आहे, तर आम्ही तात्काळ पंचायत समितीची जागा इथं उपलब्ध करून देण्यात आली. पंचायत समितीच्या आवारामध्ये तालुक्यातले सर्वसामान्य लोक हे मोठ्या प्रमाणात येत असतात आणि म्हणून एखादा शिबिर ठेवलं का सर्व गावागावी त्यांचा तो निरोप आम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून दिला की आपल्या गावामध्ये कोणी अपंग असेल, काही धुळे शहरातले देखील अनेक लोक इथं तिथं अपंग.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.